डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण, एकता आणि संघर्ष हेच प्रगतीचे खरे मार्ग आहेत. स्वाभिमान हा माणसाच्या यशाचा पाया आहे. आपला स्वाभिमान कधीही गमावू नका. कष्ट केल्याशिवाय यश मिळत नाही. परिश्रमाशिवाय प्रगतीचा मार्ग बंद राहतो. लोकशाही ही केवळ राज्यव्यवस्था नाही, ती जीवन जगण्याची पद्धत आहे. समतेच्या तत्वावर आधारित जीवन जगा. मी अशा धर्माचा पुरस्कार करतो जो स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता शिकवतो. धर्म हा मानवतेसाठी असायला हवा. धन्यवाद. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.